पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील ग्रामीण भागातील रस्ते व पाणी प्रश्न सोडवणार असून ही निवडणूक जनतेच्या भविष्याचा फैसला करणारी असून येणाऱ्या काळात एकही प्रश्न शिल्लक राहणार नसल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले. भाजप उमेदवार समाधान आवताडे यांच्या प्रचारार्थ आयोजित मंगळवेढा येथील सभेत ते बोलत होते. व्यासपीठावर राष्ट्रवादी नेते लतीफ तांबोळी, भाजप जिल्हा सरचिटणीस शशिकांत चव्हाण, पक्षनेते अजित जगताप, ॲडव्होकेट शिवानंद पाटील, दामाजी कारखान्याचे माजी चेअरमन सूर्यकांत ठेंगील, विजयकुमार देशमुख, रामेश्वर मासाळ, तालुका अध्यक्ष अंबादास कुलकर्णी, सोमनाथ आवताडे, सुरेश जोशी, नगरसेवक प्रवीण खवतोडे, ज्ञानेश्वर भगरे, प्रकाश गायकवाड, शेतकरी नेते दीपक भोसले आदी जण उपस्थित होते. नितीन गडकरी पुढे बोलताना म्हणाले की मी दुसऱ्यांदा इथं आलोय. मी जे बोललो ते मी करतो. मी दिलेला शब्द पाळून भरघोस निधी पण दिलाय. आपला देश सुखी समृद्धी व्हावा, अर्थव्यवस्था बळकट व्हावी यासाठी भाजप सरकार सत्तेत पाहिजे. सरकारच्या धोरणांवर बरेच अवलंबून आहे. नितीन गडकरी पुढे बोलताना म्हणाले की मी दुसऱ्यांदा इथं आलोय. आज मी जे बोललो ते मी करतो. सोलापूर जिल्ह्यात 15,000 कोटी रुपयांची कामं पूर्ण केली. आतापर्यंत 50 लाख रुपयांची कामं केली आहेत. खराब कामे करणाऱ्यांना इशारा दिलाय. रस्त्यावर खड्डा पडला तर ठेकेदाराची खैर नाही. रस्त्याचं काम घेत असताना ठेकेदारांनी गुणवत्तापूर्ण चांगले रस्ते करावे. खराब रस्ते व रस्त्यावर खड्डे पडले तर ठेकेदारांची खैर नाही, असा दमही त्यांनी दिला. हा देश बदलला पाहिजे. प्रत्येक गावाला पाणी, रस्ते, शेतीला चांगला दर मिळाला पाहिजे. तरुणांच्या हाताला काम पाहिजे. गावात शाळा चांगल्या पाहिजेत. मी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामीण भागात रस्त्याची कामं झाली. अटल बिहारी वाजपेयी ही त्यांनी धोरण राबवले. आरोग्य, शिक्षण, रस्ते यासाठी मी प्राधान्यानं काम करत आहे. काँग्रेसच्या काळात ग्रामीण भागाचा विकास झाले नाही. जनतेला लुटायचं काम फक्त त्यांनी केलं. आम्ही 12,000 कोटी रुपयांचा पालखी मार्ग केला. वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांच्या पायाला त्रास होऊ नये म्हणून मार्ग काढला. माझी आई अक्कलकोट व गाणगापूरला जाताना रस्ता नीट कर म्हणून जाताना सांगून गेली, तोही रस्ता नीट करून घेतला. शेतकरी ऊर्जादाता झालाय. शेतकऱ्यांना तयार केलेल्या इथेनॉलवर चालणाऱ्या गाड्या सुरू केल्या आणि कंपन्या इथेनॉलवर चालणाऱ्या टू व्हीलर गाड्या बाजारात आणत आहेत. इथेनॉलचा फायदा शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवणार आहे. गाव समृद्ध व संपन्न झाली तर बाहेर जाण्याची गरज भासणार नाही. टेंभू म्हैसाळ प्रकल्प मार्गी लावले, त्यामुळे मंगळवेढा व सांगोल्यातील शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळाले. मागच्या जन्मात ज्यांनी पाप केलं ते लोक एकतर कारखाना सुरू करतात, नाहीतर वृत्तपत्र सुरू करतात. देशात उत्पादन वाढून खर्च कमी करून चांगला दर दिला पाहिजे. येणाऱ्या काळात महाराष्ट्राचं चित्र बदलायचं आहे.